नमस्कार, आज सतरा एप्रिल संध्याकाळची पावणे सहा वाजून गेली. आज आपण बघूया की अठरा एप्रिलचा हवामान अंदाज कोणत्या जिल्ह्यामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज असेल. त्यासोबतच उद्या आपण मान्सूनमधील पावसाच्या तारखा देणार आहोत, तेव्हा आपण चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला त्याचं नोटिफिकेशन देखील मिळेल. आपण त्याचं बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. त्यानंतर आपण मान्सून देखील अगोदरच एकोणतीस नोव्हेंबरला रिलीज केलेला आहे, त्यामुळे आपला मान्सून देखील अचूक ठरणार आहे. तर कालचा जो पाऊस आहे तर छत्रपती संभाजीनगर, त्यासोबत अहमदनगर, अहमद नाशिकचा दक्षिणेकडील विभाग, रत्नागिरी, पुणे आणि सातारा या ठिकाणी पावसाच्या नोंदी आहेत. त्यानंतर विदर्भातील पश्चिम विदर्भामध्ये देखील हलक्या पावसाच्या नोंदी आहेत. आणि जसे आपण काल मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज दिलेला होता, तो थोडासा अंदाज आपला चुकलेला आहे. नक्कीच भविष्यामध्ये तो आपण अंदाज आपला सुधारून घेऊ. आपण सध्याची परिस्थिती बघितली तर पश्चिम विदर्भ, मराठवाडा, त्यासोबत उत्तरेकडे महाराष्ट्रामध्ये देखील ढग आहेत, पश्चिमेकडे देखील ढग आहेत, दक्षिणेकडे अशा प्रकारचे गडगडाटी पावसाचे ढग आहेत. खास करून आपल्याला साताऱ्यामध्ये चांगल्यापैकी गडगडाटी आणि सांगलीमध्ये आहेत. त्यानंतर काहीशी ढगांची निर्मिती पुण्यामध्ये आहे. अहमदनगरचा पश्चिम विभाग, नाशिकचा दक्षिणेकडील विभाग, अशा प्रकारचं एकंदरीत परिस्थिती आहे. आपण आज रात्रीचा जर अंदाज बघितला आपण तर हे जे वातावरण असेल तर पूर्वेकडे सरकेल. वाऱ्याची वेगवेगळी दिशा आहे, जसं की काही ठिकाणी पूर्वेकडे ढग सरकतील, काही ठिकाणी उत्तर पश्चिम दिशेने येतील. अशा प्रकारची ढगांची वाटचाल आहे, ज्यामुळे अशा प्रकारचे ढग सरकतील. काही पूर्वेकडून मराठवाड्याकडे सरकतील, कारण की वाऱ्याच्या दिशेमध्ये जसा बदल होतो त्याप्रमाणे ढग सरकण्याची स्थिती असते. त्यामुळे परंतु एकंदरीत जे वातावरण आहे तर मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातून बाष्पाचा पुरवठा आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये ढगांची निर्मिती आहे, जालन्यामध्ये देखील आहेत, अकोला, बुलढाणा, वाशिम या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती, त्यानंतर नागपूरमध्ये देखील निर्मिती आहे. रात्री या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज असेल. गडचिरोलीच्या दक्षिण विभागामध्ये देखील आणि लातूरमध्ये, त्यासोबत धाराशिव आणि नांदेडमध्ये देखील, त्यानंतर परभणी, हिंगोलीमध्ये देखील आहे. म्हणजे हे जे वातावरण असेल किंवा त्या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती सुरू आहे, त्यामुळे या ठिकाणी पावसाचा अंदाज असेल. नाशिक जिल्हा, धुळे या ठिकाणी देखील काहीसा हलकासा पाऊस होऊ शकतो, अशा प्रकारची स्थिती आहे. जळगावमध्ये देखील हलक्या पाऊस थोड्याफार भागासाठी पाऊस देईल, अशा प्रकारची या ठिकाणी देखील निर्मिती होण्याची शक्यता आहे. आणि सोलापूरमध्ये देखील या ठिकाणी ढगांची निर्मिती आहे, त्यासोबत साताऱ्याकडचे ढग देखील या ठिकाणी सरकतील. त्यासोबतच हे ढग देखील काहीसे पूर्वेकडे सरकून सोलापूरमध्ये देखील पाऊस देण्याचा अंदाज आहे. त्यानंतर जर आपण हवामान विभागाचा उद्यासाठीचा अंदाज बघितला तर नांदेड, लातूर, धाराशिव या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पाऊस आणि वादळी वारे होण्याचा येलो अलर्ट आहे. बीडमध्ये उष्णतेची लाट राहण्याचा येलो अलर्ट आहे. सोलापूरमध्ये उष्णतेची लाट राहून या ठिकाणी देखील हलका गडगडाट होण्याचा येलो अलर्ट. तर सांगली, सोला सातारा, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी हलका गडगडाट होण्याची शक्यता आहे. तर उत्तरेकडील जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट राहील. त्यासोबतच नंदुरबारमध्ये देखील हलका गडगडाट होण्याची शक्यता आहे.
त्यानंतर ठाणे आणि मुंबई या ठिकाणी देखील दिवसा गरम वातावरण राहून रात्री उकाडा राहण्याचा अंदाज, त्यासोबतच हलका गडगडाट होण्याचा येलो अलर्ट आहे. तर रायगड आणि रत्नागिरीमध्ये देखील या ठिकाणी दिवसा वातावरण गरम राहील तर रात्री उकाडा राहण्याचा येलो अलर्ट आहे. अशा प्रकारचा हवामान विभागाचा अंदाज आहे. मॉडेलनुसार जर आपण उद्यासाठी जर बघितलं तर खास करून गडचिरोलीमध्ये या ठिकाणी पंचेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा तर काही ठिकाणी सत्तेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाण्याची या ठिकाणी शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली, मराठवाडा या ठिकाणी, त्यासोबत पश्चिमेकडील विदर्भ, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे या ठिकाणी जे तापमान असेल तर पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर पश्चिमेकडे जवळपास बेचाळीस अंश सेल्सिअस, तर सातारा या ठिकाणी जे आहे तर दक्षिणेकडे जवळपास अडतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. आपला हवामान अंदाज आपण उद्यासाठी जर बघितला, सुरुवातीला आपण पावसाचा अंदाज बघूया. कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी उद्या पावसाचा अंदाज असेल, गडगडाटी पाऊस होईल. त्यासोबत सोलापूर, धाराशिव आणि लातूरचा पश्चिम विभाग या ठिकाणी देखील उद्या पावसाची शक्यता आहे. बाकी ठिकाणी आपल्या अंदाजानुसार पावसाची शक्यता नाही, परंतु काहीशी तुरळक शक्यता जर निर्माण झाली एखाद्या दुसऱ्या ठिकाणी विना गडगडाटाचा हा पाऊस होऊ शकतो, हलके थेंब होऊ शकतात, परंतु विशेष शक्यता नाही. बाकी ठिकाणी कसल्याही प्रकारचे आपल्या अंदाजानुसार उद्यासाठी पावसाचा अंदाज असणार नाही. त्यानंतर जर आपण उद्यासाठीचा तापमानाचा आपला अंदाज जर बघितला तर विदर्भ, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, त्यासोबत यवतमाळ, मराठवाड्याचे देखील हिंगोली, नांदेड, त्यासोबत जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नंदुरबार, अमरावती या संपूर्ण ठिकाणी उद्या तीव्र तापमानाचा चटका जाणवणार आहे. जवळपास या ठिकाणी बेचाळीस ते चौवेचाळीस, तर धुळे त्यासोबत जळगाव या ठिकाणी चौवेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमान जाणवू शकतं. पालघर, त्यासोबत ठाणे आणि नाशिक या ठिकाणी देखील तापमान उद्या बेचाळीस ते चौवेचाळीस असणार आहे. त्यानंतर मा अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील बेचाळीस ते चौवेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. तर बाकी राहिलेल्या ठिकाणी जे मराठवाडा असेल या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी जे तापमान असेल तर जवळपास उद्या बेचाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहूनही काहीसं अधिक या ठिकाणी बेचाळीस त्रेचाळीसच्या आसपास जाणवू शकतं. आणि जो पावसाचा अंदाज असेल तर तो दक्षिणेकडील महाराष्ट्रामध्ये असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण असेल उत्तरेपर्यंत आणि सातारा, कोल्हापूर, सांगलीमध्ये पाऊस असल्यामुळं या ठिकाणी काहीसं तापमानामध्ये नियंत्रण आपल्याला सोलापूरमध्ये देखील दुपारनंतर जाणू शकतं. परंतु कोल्हापूर, सातारा या ठिकाणी जवळपास तापमान जे असेल तर अडतीस ते चाळीसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे, कारण की उद्या या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला मान्सून तर दिलेलाच आहे आपण, परंतु त्यामधील तारखा आपण उद्या देणार आहोत, कोणत्या तारखेच्या वेळेस खंड आणि पावसाची शक्यता आहे. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.